ते हे कर.
काढते का?
जाऊ की.
पाणी.
ती तुम्ही या म्हणजे मग त्यांना माहिती आहे.
आई सांगते ती मी आहे की.
या.
आहे की मंगलला माहिती आहे, मंगल करते का?
हा, तुम्ही काढ. त्याला काय होतं?
नको, लावा पहिला तुम्ही.
तुम्ही पहिला लावा ते गेले.
तुमचा मान आहे, पहिला लावा नंतर.
या.
नाही, अगोदर त्यांनी लावू दे, पण लावलं तर
हा.
त्याच्यात तेल सोडा.
चालतंय.
चालतंय की, पण पहिला लावू दे की.
अक्का, तेल सोडा त्याच्यात.
काय नाही, मनात काय ठेवायचं नाही.
आहे की तरी पण.
तेल सोडलं का त्याच्यात?
सोडले की जरा ते. सोडले की, सोडले.
काय चुकले? त्या बास्केटमध्ये माझा मोबाईल आहे, तेवढं लावू चार्जिंगला तिथं. आता आहे, आता आहे बास्केट.
जावा सगळे जावा पुढं.
आता बाकीच्यांनी लावलं तर चालतंय. लाव मंगल, तुम्ही लाव.
जावा पुढं लावा.
लावा हो तुम्ही. सगळ्यांनी एक एक हे लावायचं, तुम्ही पायाला, तुम्ही पाठीला. मानाला. मानाला काय?
सगळे आले पाहिजे, तुम्ही थांबा तिथं जरा.
हाय.
हा.
पाठीला पायाला लावलं.
आई, तू पण थांब नाही.
या की तुम्ही.
आई.
दोघी तुम्ही पण या की दोघी.
या. थांबा थांबा, उभा राहा दिसत.
म्हणजे असं पूर्ण लावायचं, असं असं पूर्ण लावायचं, मग हे असं करायचं. सोडायचं.
नाही ना.
असलं तर काय?
हा, आता
बिरोबा कसं ठेवलं तसं राहायचं म्हणायचं, असं म्हणायचं, तसं म्हणायचं नाही.
माणसाचं काय आता आहे मग.
100 वर्षापर्यंत काय आता ढिल्लं पडायचं नाही.
सांगता येत नाही.
नाही नाही, तसं तुम्ही म्हणला बरोबर आहे, पण जे देव जे आहे अशी सेवा करून घेणार आहे त्या माणसाला मारीत नाही लवकर, लवकर मारीत नाही.
खरं आहे.
एवढंच आहे, दुसरं काय नाही.
आता
आता आंघोळच करायची.
होय, चला आता.
इथं वरचं गरम पाणी
तेल घे जरा.
हाय हाय.
तांबड्या पिशवीत शॅम्पू पुढे आहे पाहिजे.
नाही, नाही, तेल आणा की.
साबण शॅम्पू.
नाही, शॅम्पू असते. शॅम्पू, हा.
त्या पिशवीत आहे तांबड्या, आणा इकडे पिशवी. शॅम्पून धुवा पुरं, पुन्हा तेल लाव, म्हणजे त्या तेल लावलेलं सगळं जाईल.
मग कानात
जाऊ दे की लावलेलं, पुन्हा आणि लावायचं. पुन्हा आणि लावायचं. लावा जरा डोक्याला तेल. तेल लावून आंघोळ घालते.
हा.
तुम्हाला नाही का पुडी?
असेल की बरं शॅम्पूची पुडी.
त्या ह्याच्यात आहे कॅरी बॅगमध्ये, लाल ते कॅरी बॅग.
कशाला वर असेल की शॅम्पूची पुडी. तुमची राहू दे तुमच्यात.
आहे ना वरी.
शॅम्पूची पुडी घेऊन ये.
शॅम्पू चाल म्हणा, साबण राहू दे.
नाही, दोन्ही पण अक्का, डोक्याला शॅम्पू आणि साबण अंगाला लावायला.
तुमचं चलत नाही साबण हा?
नवीन नवीन हो, नवीन चालते की. सांगितलं की नवीनच आणा म्हणले, यांचा नको साबण. नवीन पॅक साबण असतो ना.
आणि घरी सुद्धा कंगवा ते असं वापरायचं.
व्हिडिओमध्ये रेकॉर्ड.
ठीक आहे.
देऊ का आणि जरासं?
ती बंडऱ्याचेच केस सगळे भंगार टाकते ती.
हं.
ती देव.
तर एवढी केस नाही की तुम्हाला, नाही तर लय केस असतात.
होय, किती असते ते, किती असते ते.
हा?
जावळाचे केस आहे.
लय असते केस. एवढा मोठा उठडा होतो.
हा.
हा.
त्यानंतर कटच केलं नाही वाटतं.
इकडे काढायला.
सगळ्यांनी दोन
माणसांनी बी चालतंय. देवाला आंघोळ करायला माणसं घालत नाही.
घालते ते.
त्याच्यात दुसरा हात लावावा.
हा.
उजवा हात लावलाय.
दोन्ही हाताने घाला.
हा, दोन्ही हातानं होय, हा हा.
दुसरा बी हात लावा म्हणलं तुम्ही.
नुसतं हात लावला.
तुम्ही जावा की. घातली का? आणि आहे का बघा जरा पाणी.
आणायला.
ए काको, लवकर या. हा.
काय म्हणजे हो त्याच्यात
तुम्ही आता बसा आणि तुम्ही स्वतः जरा करा आंघोळ, म्हणजे घ्यायला बरं पडतं. हा, तुमचं तुम्ही आता करा. आम्ही घालून तुम्ही आणि केला आमच्या घरात आंघोळ होते.
आहे पाणी. पाणी आहे.
आता हे काय?
त्यांना नामाटी वडायचं कुंकवाचं आणि त्यांच्या हातात ताट द्यायचं, झालं. आणि मग ते फेटा काढून हे घाला म्हणायचं. कुंकू घ्या जरा.
नामाचे वड आणि सगळं.
या तात्या.
या की, ह्यांना बोलवा की तुमच्या मिसेसला बोलवा, आईला बोलवा की.
तात्या.
दोघं जण हात लावून देऊ
तांदूळ जरा.
धरे आईला मम्मीला बोलव ना.
सगळेजण हातात ते ताट धरून द्या.
हा.
ए अक्का, तो आणि लवकर खाली या.
आरती करायची.
हातात नुसतं द्या सगळेजण.
लवकर.
या तात्या.
ते फेटा द्या त्यांना पायात. त्याला हळदी कुंकू लावून द्या फेट्याला.
चहाला ठेवते.
हे आपला फेटा म्हणजे ह्याचा असणार. हा, सत्काराचा.
नाही, काय जे असेल ते तुमचे पांढरे जसे असू दे, मान्य आहे आम्हाला असं असते.
होय, देवाला काय
नाही तरी लांबडा ये.
होय.
माणसाला अपेक्षा, देवाला भरपूर लांब.
नाही नाही, हे आहे, हा हाय.
हा.
नाही नाही, हाय हाय.
दुसरे होते आकूड.
हा.
हा, नाही नाही, आहे आहे.
हे आणि वापरलेला पण नाही ना.
हा, नवीनच असते.
हा, नवीनच घडी आहे, वापरलेले दुसरे आहेत.
नाही नाही, तर आता बरीच आहेत का नाही?
हा.
एक दोन तीन बस संपलं.
झालं.
हा.
पण छान दिसायला लागलाय की.
आणि दोघ जण हात लावा ताटाला आणि द्या.
पहिला तर समला सोडत होती खाली.
तू इकडनं कोणीकडनं घेते, येते का तुला घ्या?
ए,
काय हे ना?
फोटो घ्या दोघांचा.
उठून घे बाई.
हा, घेते की.
उठून उभं राहा, उठून उभं राहा दोघं पण.
कसंही घ्या तुम्ही, मी घेते व्यवस्थित.
हा. ये की तू पण हात लाव. ये की माझी पोरं, ये की.
या सगळे.
चौघं पाच जण.
आई उभा, आई.
धरा की सगळेजण.
आई ये.
हा, उठा.
चांग भलं.
बाळूमामाचं
चांग भलं.
त्याच्यावर एक दक्षिणा ठेवा. त्या ताटात दक्षिणा ठेवा. ताटात दक्षिणा ठेवा म्हटलं.
लवकर सांगत जा.
असं नाही की ठेवा आता, त्याला काय अजून आहेत महाराज गेल्यात काय कुठं?
आजकाल ऑनलाईनचा जमाना आहे.
त्याच्यात
असं ठेव. आशीर्वाद द्या. अशीच किमया राहू दे बाळूमामाची तुमच्या
आयुष्यभर असाच राहू दे म्हणा.
साहेब आमच्या इकडं.